नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या तिन्ही योजनांमधील दिव्यांग लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये शासनाने वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. 1500 रुपये ऐवजी आता या लाभार्थ्यांना 2500 रुपये मानधन जे आहे ते दर महिना दिलं जाणार आहे. या संदर्भातील अपडेट मित्र हो आपल्या चॅनलवरती घेतल्यानंतर बऱ्याच जणांनी कॉल करून, काही जणांनी व्हॉट्सअपवरती मेसेज करून, काही जणांनी कमेंट्स करून प्रश्न विचारलेला आहे की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत इतर देखील लाभार्थी पात्र आहेत, त्या लाभार्थ्यांना देखील 2500 रुपये मानधन मिळणार का, का फक्त दिव्यांग लाभार्थ्यांनाच मिळणार? तर या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल पण चॅनलला अजूनपर्यंत आपण आपल्या सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, पावसाळी अधिवेशनाचा कालचा शेवटचा दिवस होता आणि या शेवटच्या दिवशीच मंत्री अतुल सावे यांनी राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना 1500 रुपये ऐवजी आता 2500 रुपये मानधन दिलं जाईल, म्हणजेच 1000 रुपये मानधनात वाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे, अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली होती. त्यानंतर मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील बऱ्याचशा लाभार्थ्यांना प्रश्न पडला की दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये मानधन मिळणार, तर मग आम्ही देखील संजय गांधी व श्रावणबाळ योजनेअंतर्गत पात्र आहोत, आम्हाला देखील 2500 रुपये मानधन मिळणार का? तर मित्र हो, सर्वप्रथम संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत कोण कोण लाभार्थी पात्र आहेत, कोणत्या कोणत्या लाभार्थ्यांना या दोन्ही योजनांअंतर्गत 1500 रुपये दरमहा मानधन दिलं जातं हे सर्वप्रथम जाणून घ्या. तर संजय गांधी निराधार योजना या योजनेअंतर्गत 18 ते 65 वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, त्यानंतर अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रकार, त्यानंतर क्षयरोग असेल, कर्करोग असेल, एड्स असेल, कुष्ठरोग असेल यासारख्या दुर्बल आजारामुळे स्वतःचा चारित्र्यार्थ चालवू न शकणारे पुरुष व महिला, त्यानंतर निराधार विधवा, त्याचबरोबर घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या, त्यानंतर अत्याचारित व वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, त्यानंतर तृतीयपंथी, त्यानंतर देवदासी, त्यानंतर 35 वर्षावरील अविवाहित स्त्री, त्यानंतर तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांची पत्नी, त्यानंतर सिकलसेलग्रस्त. तर या सर्व लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभ दिला जातो. आता श्रावणबाळ योजनेअंतर्गत नेमका कुणाला लाभ दिला जातो? तर याच सर्व लाभार्थ्यांना श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभ दिला जातो. केव्हा लाभ दिला जातो? तर या लाभार्थ्यांचं जेव्हा वय 65 किंवा 65 वर्षापेक्षा जास्त होतं त्यानंतर त्या लाभार्थ्यांना श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभ दिला जातो. आता या सर्व लाभार्थ्यांपैकी फक्त दिव्यांग प्रवर्गातील जे लाभार्थी आहेत त्याच लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये शासनाने वाढ करण्याचा मित्र हो निर्णय घेतलेला आहे. म्हणजे दिव्यांग प्रवर्गातील, मग दिव्यांग प्रवर्गामध्ये कोणी अंध असू दे किंवा कुठल्या अपघातामुळे कुणाचा एखाद्याचा हात दगावलेला असेल, पाय दगावलेला असेल, अशा प्रकारचे जे काही दिव्यांग लाभार्थी आहेत या सर्व दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थ्यांच्याच मानधनामध्ये 1000 रुपयांचा वाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणजे या दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थ्यांना आता संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ते लाभार्थी पात्र असू देत किंवा श्रावणबाळ योजनेअंतर्गत जे 65 वर्षापेक्षा जास्त वय ज्यांचं आहे, ज्यांना दिव्यांग प्रवर्गातून श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभ दिला जातो, त्या देखील लाभार्थ्यांना 1500 रुपये ऐवजी आता 2500 रुपये दरमहा मानधन मिळणार आहे. आता हे 2500 रुपये मानधन दरमहा नेमकं कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे या संदर्भात स्पष्टीकरण शासनाकडून आता देण्यात आलेलं नाही. आता या संदर्भात शासनाकडून जो काही अधिकृतरित्या शासन निर्णय जो आहे तो निर्गमित केला जाईल आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातूनच सांगितलं जाईल की 2500 रुपये मानधन जे आहे म्हणजे 1000 रुपयांची मानधनाची वाढ दिव्यांग लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत दिली जाणार आहे. ती नेमकी कोणत्या महिन्यापासून दिली जाणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती आणि त्यासाठीच्या काही अटी शर्ती नियम असतील तर ते देखील त्या ठिकाणी शासन निर्णयामध्ये निर्गमित केले जातील. त्यामुळे लक्षात घ्या, बरेच जणांनी हा देखील प्रश्न विचारलेला आहे की हे मानधन नेमकं कधीपासून मिळणार आहे, तर शासन निर्णय जेव्हा निर्गमित केला जाईल त्यानंतरच या संदर्भातील स्पष्ट माहिती जी आहे ती स्पष्ट होईल. तर मित्र हो, आपल्याला थोडक्यात माहिती लक्षात आलेली असेल की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील जे इतर लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली नाही, तर त्या लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपयेच मानधन हे दिलं जाणार आहे. इतर लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये देखील वाढ करावी अशा प्रकारचा बऱ्याचशा संघटनांकडून देखील मागणी करण्यात आलेली आहे, पण इतर लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये शासनाने वाढ करण्याचा निर्णय घेतलेला नाही. आता इतर लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय शासन नेमका कधी घेतोय हे मात्र आपल्याला पाहावं लागणार आहे. पण संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील इतर लाभार्थ्यांना देखील दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थ्यांप्रमाणे 2500 रुपये मानधन शासनाने द्यावे एवढीच मागणी आपले देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाकडे असणार आहे. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. या संदर्भात आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणखी आपले काही प्रश्न, शंका असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.